अफगाणिस्तानमधल्या मझार ए शरीफ या शहरातील German दूतावासाबाहेर दहशतवादी हल्ला झाला आहे. दहशतवाद्यांनी स्फोटकांनी भरलेल्या दोन गाड्यांच्या मदतीने हा दहशतवादी हल्ला घडवून आणला आहे. यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाल्याचे समजते आहे. त्याचप्रमाणे सत्याऐंशी जण जखमी झाल्याचे प्रसारमाध्यमांनी म्हटले आहे, परंतु सरकारने मात्र अधिकृत आकडा हा जाहीर केला नाही. गुरुवारी उशिरा रात्री अफगाणिस्तानमधल्या मझारे शहरामधील German दूतावासाबाहेर तालिबानी दहशतवाद्यांनी हल्ला केल्याचे समजते आहे. तालिबानने देखील या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. एका आठवडाभरापूर्वी नाटोच्या सैन्याने अफगाणिस्तानमधल्या दुर्गम भागामध्ये हवाई हल्ले केले होते. यामध्ये तीस जणांचा मृत्यू झाला होता आणि याचाच बदला घेण्यासाठी तालिबानने German दूतावासाबाहेर हल्ला केल्याचे समजते आहे. या संपूर्ण घटनेबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.